तर मित्रांनो मामाकडे आलोय आणि मामाकडनं जो व्ह्यू बघताय आणि समोरच आपली वंदे भारत एक्सप्रेस पण दिसते बघा मामाच्या गॅलरीमधून, आणि किती कडक वाटतंय एकदम नजारा.
तर मित्र रुपया भाई आएगा क्या भाई?
मित्रांनो स्टेशनला उतरल्यावर आपल्याला असं free pickup and drop service भेटून जाईल.
पाच पाच रुपया.
तर असा
माथेरान में फ्लैट चाहिए, दिखा दूंगा, आओ
चलो दिखा दो,
दिमाग के सामने दिखा दूंगा.
दिखा दो, चलो.
फोर बी एच के चाहिए, दिलवा दूंगा.
नमस्कार मित्रांनो, मी वेदांत Devgadcha Raja यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर साई, आज आपण कुठे चाललोय?
शेलूला.
तर शेलूला जायचं कारण म्हणजे पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि पावसाळ्यात आमची इथे ना सायकल आमची भिजली जाते, आमची इथे जागा नाही मेन म्हणजे ठेवायला सायकलला. तर आम्ही आता तीच सायकल आमच्या मावशीकडे कॉम्प्लेक्समध्ये घेऊन चाललो ठेवायला. तर पाठी बघताय सायकल बघा आम्ही कुठे घेऊन आलोय. हे बघा सायकल, आणि साई बघा सायकल घेऊन कुठे आलाय. लगेचच्या कोचमध्ये जायचं सोडून कुठे घुसलाय बघा सायकल घेऊन. ह्याला पकडला पाहिजे टीसीने. कुठे पण सायकल घेऊन घुसतो काय रे हा, आणि लाजतोय बघताय तुम्ही. तर साई काय बोलशील आता, सायकल तिकडे जाऊन चालवणार आहेस काय कोणाला?
टीसीने पकडला पाहिजे,
तुला ना काय करशील मग पकडलं तर?
त्याची सायकल घेऊन पळून जाईल.
सायकल घेऊन पळून जाणार आहे बोलतो टीसीने पकडलं तर. टीसीला एक राऊंड आहे आणि
टीसीला फिरवू आपण,
टीसी सोबत फिरत जा.
त्याचे पैसे वसूल करू आपण.
आणि सकाळपासून किती खर्च केलाय सायकलच्या मागे?
बसचे पैसे वाचवलेत आम्ही दोघांनी. दोघं पण सायकलवर आलोय स्टेशन पर्यंत.
आणि सायकलची तिकीट विकीट काढले की नाही?
फक्त तीन मिनिटं बाकी होते.
सायकलची तिकीट विकीट काढले की नाही?
काढले ना?
काढली आहे. किती किती रुपयाची, कितीची तिकीट असते सांग जरा पब्लिकला.
नाही काढले, काय माहिती.
आणि बघा सायकल बघा कोणत्या कोचमध्ये चढवला नाही. बघा बदलापूर स्टेशन आले आणि साईश भाईंची हालत बघा काय झाली आहे. पाय दुखले वाटतं साईशचे. काय बोलतो साई, पाय दुखले?
मग काय, स्वतः बसून राहिलाय.
आणि सायकल घेऊन मस्त उभा राहिलाय. तर मित्रांनो आता ऑल सेट आणि आता साई निघणार, आता सायकल उतरवणार आहे. शेलू स्टेशन येईल दोन मिनिटात. आणि आता सायकल पण आम्ही इकडे आणून ठेवली आहे. तर काय बोलतो साई,
काय नाही, आता मस्तपैकी डबल सीट जाऊ आता शेलूला.
फुल धमाल ना?
रिक्षाचे पैसे वाचवले लोक.
हा बरोबर आहे. शेलू स्टेशनला उभा राहतो का तू?
ते नको नको,
Pickup and drop service. अरे लय कमवशील दिवसाला. अरे रिक्षावाले दहा रुपये घेतात, तू पाच घे.
धंदा लय कमी होईल.
अरे घे रे, मेहनत कर थोडी.
नको नको.
तर मित्रांनो फायनली शेलू स्टेशनला आम्ही उतरलो सायकल घेऊन आणि आता साई आणतोय सायकल. ती बघा सायकल आलेली आहे.
तर कसं वाटतंय मग सायकल खूप दिवसांनी चालवतोय आणि आलेली आपली सायकल.
खूप भारी, खूप भारी. चला आता डबल सीट.
आता कुठे डायरेक्ट सनराईज ना, बघू चल आता रिक्षा भेटली तर, नाही तर आहेच आपली एक पाठी सीट खाली.
तू रिक्षाने येतो?
तर मित्रांनो स्टेशनला उतरल्यावर आपल्याला असं free pickup and drop service भेटून जाईल. तर असं आता जे ट्रिप अशी करत करत आता पोचलेलो आहे नावच्या बिल्डिंग खाली. आणि आता इथे जरा आम्ही खाण्यापिण्याची व्यवस्था करतो, जरा खायला घेतो काहीतरी. चला
तर फायनली मित्रांनो आता आम्ही मावशीकडे आलो आणि रेस्ट वगैरे केला, जरा जेवलो वगैरे तिकडे. आणि आता आपण आजीकडे जाणार आहे. आणि येता येताना मध्येच पाऊस आला, त्यामुळे आम्हाला मग एका साईडला थांबावं लागलं. आणि आता आम्ही इथून मग मावशीकडे जरा वेळ थांबलेलो, मग आता आजीकडे जातो तिकडे. तर चला आता आजीकडे जाऊन भेटूया मग. आणि एकदम पावसासारखं वातावरण झालं माझ्या वाटते, तुम्ही सगळीकडे बघू शकता.
आणि मस्त मी खातोय.
आणि इथं पंजाबी तडका खातोय, लय भूक लागलेली. चला आता निघूया.
चला चला जाऊया.
आणि आपली बजेट ट्रिप बघा सायकलवर. तर चला आता जाऊया.
हे बघा डबल सीट आम्ही चाललोय दोघं. फुल धमाल करतोय मित्रांनो.
आणि माथेरानचे डोंगर रांगा बघा.
काय मित्रांनो बघताय आता आलेला आहे मामाच्या कॉम्प्लेक्स मध्ये. आणि हा जो कॉम्प्लेक्स आहे सौशिल्या म्हणून, हा बघा इथेच मामा राहतो. आणि आता साई आपल्याला पूर्ण कॉम्प्लेक्स दाखवेल ना साई.
चला जाऊ.
आपली क्रिकेटची गँग पण आहे. हे थांब थांब, क्रिकेटची गँग आहे मागे. आणि हे बघा आता इथे आपले सगळे क्रिकेटवाले पोर आहे. लगन टीम इकडे बसली आहे, लगन टीम, हे हमारी लगन टीम. <laughs> तर मित्रांनो बघा गार्डन आणि मस्त अशी हवा सुटली आहे. आणि हा इथे स्विमिंग पूल पण तो कव्हर करून ठेवलेला आहे आता सध्या. आणि पावसाचा ढग बघा, फुल एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि बघा स्विमिंग पूलच्या वरचा जो व्ह्यू आहे आता कव्हर केल्यामुळे तो बाहेरून असं दिसत नाही क्लिअरली, पण असं दिसत. आणि इथे साई जिम बघतोय, जिम. आणि इथे जिम पण आहे बघा, जिम आहे, इंडोर गेम्स आहेत, सर्व आहे इथे. आणि असा कॉम्प्लेक्स आहे मस्तच. पार्किंगला तर खूपच जास्त स्पेस दिलेली आहे कॉम्प्लेक्स मध्ये. टाटा. आणि एकदम कॉम्प्लेक्सच्या बॅक साईडचा जर तुम्ही व्ह्यू बघताय तर मस्त असं गार्डन दिलेलं आहे. आणि अम्युनिटीज खूप भारी प्रोव्हाइड केल्या आहेत या कॉम्प्लेक्सला. आणि बघताय मस्तच माथेरानचा व्ह्यू दिसतो. समोर जो डोंगर बघताय तो माथेरान घाट आणि हा माथेरानचा पूर्ण डोंगर. टॉय टॉय ट्रेन पण दिसते इथून, पण ती टेरेसवर ना कधी कधी जास्त क्लिअरली विजिबल असते. इथून आता कसं जंगल झालंय पूर्ण, त्यामुळे एवढी काही दिसत नाही क्लिअर. आणि इथे बघा आपला छोटा मुलगा साईश सायकल चालवतोय लहान गँगसोबत आहे बघा. हे सर्व छोटी मुलं सायकल चालवत आहे आणि त्यांच्यामध्ये साई पण सायकल घेऊन आले आता bhandupवर ना.
माथेरान में फ्लैट चाहिए दिखा दूंगा, आओ
चलो दिखा दो,
दिमाग के सामने दिखा दूंगा.
दिखा दो, चलो.
फोर बी एच के चाहिए दिलवा दूंगा.
मित्रांनो साईनी सायकल बघा शेवटी लिफ्ट मध्ये कशी टाकली आहे, अशी उभी करून सायकल लिफ्ट मध्ये टाकली. आणि साई बघा सायकल घेऊन
चलो फोर बी एच के आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
<laughs> हे असे कळत नसलेले लोक आहेत ना, अशी बटणं दाबून ठेवतात. म्हणजे कसं आम्ही सहाव्या माळावर आलो, आम्हाला जायचं होतं तिसऱ्या माळ्यावर.
मित्रांनो ह्याने मला बघा कुठून कुठे आणतो आता सायकल बिकल चालवून.
चल चल आता सायकल.
एक तर घाम बघा किती आला आणि मला बोलतोय.
मित्रांनो फायनली आजीकडे पोहोचलो आणि आजी बघा आम्हाला बघूनच कशी खुश झाली आहे. पण आता तिला मोठा प्रश्न पडला, ही सायकल ठेवायची कुठे? तर आजी विचारते घर काय गोडाऊन आहे काय? तर आजी काय बोलशील, तुला काय वाटतं, घर तुझं गोडाऊनच आहे असं आम्हाला सगळ्यांना तरी वाटतं. आजी तुझं म्हणणं काय आहे तुझ्या घरावर? <laughs> हसते बघा कशी आजी. काय बोलशील आजी?
येड्याचा बाजार.
अरे खरं व्लॉग बनवतोय मी, येडाचा बाजार काय खरं. अरे व्लॉग बनवतोय.
बाहेर काढेन तुम्हाला ते सायकल सकट, मामाला पण बाहेर काढेन.
आणि हे बघा सायकल बघा आणून कुठे ठेवली. आता लाईट लावून दाखवतो तुम्हाला. लाईट इकडे नाही बघा, इथे लाईट आहे. हे बघा मस्त आपली सायकल पोचलेली आहे आजीच्या घरी आणि मस्त एकदम मॉब जागा आहे, त्यामुळे आजी काय बोलणार नाही. बघा आजी गोडाऊनमध्ये सायकल आणून टाकली.
हो, जागा आहे.
आणि हे बघा झोप झोप आजी झोप आता झोप. तर मित्रांनो मामाकडे आलोय आणि मामाकडनं जो व्ह्यू बघताय आणि समोरच आपली वंदे भारत एक्सप्रेस पण दिसते बघा मामाच्या गॅलरीमधून. आणि किती कडक वाटतंय एकदम नजारा, एकदम भारीच वाटतंय ना वंदे भारत एक्सप्रेस बघायला अशी.
लांबच्या लांब अशी वंदे भारत एक्सप्रेस आपली.
पण जिचा स्पीड आहे ना तो एकदम स्लो वाटतोय. काय बोलतो, मालगाडीपेक्षा स्लो चालते <laughs> वंदे भारत.
हा हा
काय बोलते आजी? स्लोच चालते माहिती आहे,
एक्सप्रेस एक्सप्रेस पेक्षा स्लो आहे.
किती स्लो स्लो चालते बघा वंदे भारत एक्सप्रेस. आता आम्ही सायकल मामाकडे ठेवली आहे पाठी बिल्डिंग मध्ये आणि आता आम्ही थोडा वेळ क्रिकेट वगैरे खेळलो आणि आता परत निघालोय मावशीकडे. समोर जो तुम्हाला नजराणा भेटतो बघा, नजारा भेटतो बघायला, वा एक नंबर ना साई.
एक नंबर.
डोंगर बघताय मस्त आणि पावसा पावसामुळे ढग बघा कसे मस्त एकदम, पावसामुळे नजाराच एकदम भारी बघायला भेटतो आपल्याला. आणि हे जे समोर डोंगर दिसतोय पूर्ण ने-, माथेरान घाट आहे हा, माथेरानचा डोंगर आहे हा समोर.
पावसाचं वातावरण झालं.
तर चला आता आपण जाऊया मावशीकडे. आणि इथपर्यंत जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की काय करा, शेअर करा.
तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला,
भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.
बिनजोडचा बादशाह.
मथुर बैल.